लाडकी बहीण योजना ब्रेकिंग न्यूज. नेमके पैसे किती महिन्याचे येणार? पंधराशे रुपये येणार की साडेचार हजार रुपये येणार की तीन हजार रुपये येणार, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, मी आहे सोमनाथ सरगर. आपण पाहतात शेती व सरकारी योजना. सर्व लाडक्या बहिणी आता एकच वाट वाट पाहत आहेत, ते म्हणजे नोव्हेंबर हप्त्याची. मित्रांनो, डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तरीही अजून नोव्हेंबर महिन्याचे हप्ते नोव्हेंबर हप्त्याचे पैसे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजून जमा झालेले नाहीत. आता काही ठिकाणी अशा बातम्याही येत आहेत की तीन हजार रुपये येणार, साडेचार हजार रुपये येणार. का बातमीमागचे कारण म्हणजे आता आचारसंहिता ही लांबवलेली आहे. सोळा जानेवारीपर्यंत आचारसंहिता असणार आहे, कारण पंधरा जानेवारी रोजी महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. नंतर सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. त्यासाठीच सोळा जानेवारीपर्यंत आता आचारसंहिता लागलेला आहे. त्या की आता आचारसंहिता संपल्यानंतर सोळा जानेवारीनंतर साडेचार रुपये साडेचार हजार रुपये येतील अशी सूत्रांची माहिती आहे, अशी आता बातम्या येत आहेत. परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करावेत. साडेचार हजार रुपये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये जमा करायचे झाल्यास सरकारकडे खूप पैसा लागणार आहे आणि ते सरकारला अशक्य असणार आहे. त्यामुळे सरकारने आता लवकरात लवकर तोडगा काढून आचारसंहितेच्या आत आधी लवकरात लवकर तोडगा काढून पंधराशे रुपये किंवा तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करावेत.